<laughs> पाहणी दौरा होता आणि काही जे हर्डल्स आहेत त्या संदर्भात आपण प्रत्यक्ष जागेवर पाहणी केली किती हर्डल्स सापडले आणि काय डेड आपण निश्चित केली आज आपण एम आणि डी डी एम सी सर्व रिंग रोडचं काम चालू आ, आहे त्याची पाहणी करण्याकरिता आलेलो आहोत विशेष करून याच्यामध्ये सात सेगमेंट आहेत आणि एक जे मोठा सेगमेंट आहे सेगमेंट तीन ते दुर्गाडीवरून पर्यंत त्याची पाणी सध्या चालू आहे ते आपण दुर्गाडीवरून जे आपला गोविंदवाडी पाईपास आहे त्या कामाची पाणी त्याकर त्याचबरोबर पुढचे जे सेगमेंटचे काम आहे त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनची जबाबदारी के डी एम सीची आहे म्हणजे आपण लँड हँड ओव्हर करतो एम एम आर डी एला आणि संयुक्त रित आपण काम करत असतो त्याकरिता एम एम आर डी एसोबत जिथे जिथे लँडची अडचण आहे त्या करण्याकरिता आम्ही आज पाणी करतो आहे त्याच्यामध्ये काही रेल्वेचे पोर्शन्सचे लँड आहेत काही खाजगी जमीन आहे काही ठिकाणी पुनर्वसनची पण गरज लागेल त्याकरिता आज पाणी सुरू आहे जे काही हर्डल्स आहेत त्याच्यापैकी बऱ्यापैकी आपण सॉल्व्ह पण केलेले आहेत जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त जमीन आपण हँड ओव्हर एम एम आर केलेली आहे बरेच जागाची पाणी पण आज आपण करतोय आणि काही सॉल्व्ह होण्यासारखे आहे ते पण आज चर्चा करून आपण सॉल्व्ह करतोय आणि काही ठिकाणी आपण चर्चा करून जे लँड ओनर्स आहेत त्यांच्यासोबत ते आपण ॲक्विशनच्या प्रोसेस करू आणि आम्ही ताब्यात घेऊन एम एम हँड करणार आहोत कदाचित पुढच्या दीड दोन महिन्यात त्याच्यामध्ये पण प्रगती आपल्याला दिसेल आणि आपले जे एम एम जे रिंग रोडचं काम आहे आणि सेगमेंट वन टू सेगमेंट सेवन आणि पुढचं एक सेगमेंट एट पण आहे या सगळे कामाला गती देऊन एक एम एम आर डीच्या सी एस सी सर्जन आहेत तेही कामाची पाहणी करत आहेत ते जलद गतीने कम्प्लीट करून नागरिकांसाठी काही पॅचेस लवकरात लवकर उपलब्ध उत्पन्न नाही याचा आमचा उद्देश